मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव या ठिकाणी 7 वर्षीय मुलीसोबत अत्याचार करून हत्या केल्याप्रकरणी तालुका काँग्रेस आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदन देत या नराधमास फाशीची मागणी केली आहे. यावेळी तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार मारुतराव जगताप यांनी काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाकडून निवेदन स्वीकारले. यावेळी उपस्थित काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी आरोपीला फाशी द्या, पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे अशा प्रकारची घोषणाबाजी करत आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी सर्वच मुदखेड तालुका आणि शहर काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जानेवारीला रोही पिंपळगाव येथे एका लहानशा 6 वर्षाच्या मुलीचा अत्याचार करून पूर्णपणे खून करण्यात आला. त्या निषेधार्थ मुख्य तहसीलदाराकडे आरोपी अटक करण्यासंदर्भात तालुका काँग्रेस, शहर काँग्रेस व युवक काँग्रेसच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. ही घटना अतिशय निंदनीय, ही राक्षसी प्रवृत्तीची घटना असून या अशा प्रवृत्तीच्या लोकांना ताबडतोब अटक करून त्या मुलीवर व त्या कुटुंबावर झालेला अन्याय प्रशासनानं दूर करावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही शहर काँग्रेस व तालुका काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे.
प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.